मित्रांनो नमस्कार, मी महादेव गुरव आणि पुणे पिंपरी चिंचवड इथे मी BMW, Audi, Mercedes, Skoda, Volkswagen group ह्या सतत 10, 15, 20 वर्षापासून मी ह्या कार्यरत आहे आणि मला पिंपरी चिंचवडकर सगळेजण ओळखतात. महादेव गुरव हा इम्पोर्टेड गाड्या रिपेअर करतो, सगळं याच्याकडं कामं होतेत. मला पिंपरी चिंचवडकरांनी भरभराट साथ दिले 20 वर्षामध्ये, त्यांना खूप खूप धन्यवाद. आणि माझे मित्र बरेच काय माझे मित्र झालेले आहेत, कस्टमर आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की महादेव यार, या गाडी जर्मन गाड्या वापरायला BMW, Audi, Mercedes आणि रेंज रोवर ह्या सगळ्या गाड्या वापरायला तर खूप मजा येत आहे यार चालवायला. तर दिवसभराचं थकावट काढतो या गाड्यांनी. जर मी दिवसभर काम करून थकतोय ना, तर घरी जाता जाताच मला थकावट निघून जातो ह्या गाडी चालवल्याने. मला तर खूप आवडतं हे जर्मन गाड्या आणि याला मेंटेनन्स भरपूर आहे यार, काय करावं, हप्ते तर भरतोच आहे. आणि एखादा गोष्ट ब्रेक पॅड चेंज करायचं आहे, ऑइल चेंज करायचं आहे, या ते ठीक आहे, मी मान्य करतो रेग्युलर मेंटेनन्स हे सगळ्या गाड्यांचं पेक्षा ह्या गाडीला जरा जास्त मेंटेनन्स आहे, मी मान्य करतो यार. या बाकीचं गोष्ट घे जात आहे म्हणतोय तू, का बरं जाते या गेलं तरी खूप कॉस्टली आहेत आणि बाकीच्या मुताबिक 10-20 टक्क्यांनी ह्या पार्ट महाग आहेत. का काही गोष्ट आजही इम्पोर्ट होतो इंजनसारख्या. आता आता 10 वर्षामध्ये बाकीचे सर्व पार्ट भेटायला चालू झाले आहेत. Brake pad, timing belt kit, filters ह्या सगळ्या जर्मनीनं काय केलं, इथं इंडियामध्ये त्यांचं टेक्नॉलॉजी छोट्या छोट्या कंपनी तयार करून इथंच प्रोडक्शन काढायला लागलेत. त्यामुळं आता काय सहज पार्ट, स्पेअर पार्ट भेटतो आता. बऱ्याच गोष्टी चाकणमध्ये भरपूर 10 लाखाच्या आतल्या ज्या गाड्या आहेत सगळ्या चाकणमध्ये प्रोडक्शन भेटतो. मग ज्या BMW, Audi, Mercedes आहेत ते दिल्लीसारख्या गोष्टी लोराम वगैरे आता प्रोडक्शन चालू आहेत. BMW सारख्या गाड्यांचं लोराम इंडियामध्ये बनवून आज इम्पोर्ट एक्सपोर्ट व्हायला लागले. बऱ्याच काही गोष्टी आहेत, फिल्टर आहेत बेंगळूरसारख्या ठिकाणी, इना वगैरे, इना, ZF, लॅम्पोटर, TRW, बरेच मोनरो आहे, बरेच कंपन्या आहेत की मान फिल्टरमध्ये मान आहेत. हे सगळं OEM product आहेत. हे सगळं जर्मनीला हिथून काही पार्ट आज इम्पोर्ट होतो, काही चायनावरनं येतो. 30-25% गोष्ट एक सरासरी एक 20-1% चायनावरनं इम्पोर्ट होतो आजही. बऱ्याच गोष्टी तायवानवरनं इम्पोर्ट होतो. तर मित्रांनो, जर्मन गाड्या हा का बरं एवढं मास्टर माइंडसारखं इंजन आहेत त्यांचे, पॉवरफुल का बरं आहेत? त्यांच्या इथं आहे ना सिस्टमॅटिकनं काम आहे. ते 24 आवर्समध्ये सकाळी एंट्री केलं ना प्रोडक्शन लाईनमध्ये 4 तास काम करतात मित्रांनो, 4 तास फक्त. का बरं? इंजन टेक्नॉलॉजी जबरदस्त आहेत त्यांचे. सकाळी पहाटे उठून आले ना, सकाळी एंट्री केले की 12 वाजता ते एक्झिट होतात कंपनीतनं.
एक्झिट झालं की त्यांनी मुलं बाळं, त्यांच्या फॅमिली रातभर एन्जॉय करतात, परत सकाळी जातात. ते 4 तास आहे ना, प्रोडक्शन लाईनमध्ये गेले, ज्यावेळी कंपनीमध्ये एंट्री केले ना, त्यांच्याजवळ इमानदारी लय आहे. चिटिंग नाही करत ते. ते ना फोन, ना मोबाईल, ना कोणाचं काय, ना कोणाचं काय, बाहेर मार्केटमध्ये कोणाचं काय होतंय ते पण ते विचार नाही. ओनली वन फोकस, प्रोडक्शन काढणे, इंजनवरती लक्ष देणे. प्रत्येक हा माणूस चांगलं काम करतो, चिटिंग नाही करत आहे. 4च तास काम करतो पण बेस्ट काम करतो. त्यामुळं कितीतरी वर्षापासून जर्मन जर्मन टेक्नॉलॉजी हा नेहमी वरच्या भागालाच आहे. त्याला काही गोष्ट जमलं नाही सेल करायला वगैरे, ते बात की बात आहे. ते जर्मन गोष्ट, जर्मनी लोक आळशी आहे म्हणतात, आळशी आहे ते लोक. इथे येऊन, स्वतः येऊन कामं करून देत नाहीत ते लोक. ते नेक्स्ट लेवलला डॉलर डॉलर सारखं कामं करून ते निवांत असतात, त्यांच्या टेक्नॉलॉजी विकत असतात. आणि कुठंतरी ग्राउंड लेवलला त्यांनी कमी पडल्यामुळं हा गोष्ट सेलिंगमध्ये त्यांनी कमी पडलेत हे मान्य करतात, म्हणजे मी मान्य करतो. पण हा त्यांचा टेक्नॉलॉजी बेस्ट का बरं आहे? काही टायमामध्ये, काही वेळामध्ये ते गाडी चालवत असताना त्याला नॉलेज नसलं तरी ते आपल्या बॉडी कसं हार्मोन्स काम करते तसं ते गाडी रोडवरती चालत असताना आपल्या बॉडीला अटॅच होतो ते गाड्या. त्यामुळे ते त्या गाड्या आपल्याला आवडते आणि स्ट्रेस काढतो ते. मगाशी मित्र म्हटले, म्हणलेलं मी उदाहरण सांगितलं ना तुम्हाला, ह्या गाड्यांची खासियत तेच आहे. तर काही मिनिटामध्ये, काही सेकंदामध्ये तुम्ही स्पीड धरला ना, आपली हार्ट धडधड, म्हणजे जसं बॉडी, आपलं डोळे, ह्याला सगळ्याला इन्व्हॉल्व करून आपल्या बॉडीच्या नुसारच ती गाडी डेव्हलप केलेल्या आहेत त्यांनी. कितीतरी रिसर्च करून प्रत्येक गोष्ट त्यांनी डेव्हलप केलेल्या आहेत आणि कधी मेंटेनन्स निघू नये म्हणूनच त्यांनी एवढं सगळं जी जान लावून डेव्हलप केलेलं आहे. तरी इंडियामध्ये आपल्या इथं गाडी घेतल्यावर काही दिवसातच बँड वाजतंय त्या गाड्याचं. का बरं वाजतंय? इथं आहे धूळ, माती, कचरा, पाणी, एवढं पाणी, पावसाळा, घाण, बॉम्बेसारखं क्लायमेटमुळे सडून जाते अक्षरशः सगळ्या गोष्टी. काच बंद करून 10-10, 20-20 महिन्याभर ठेवलं की आतलं उग्र वातावरण, स्पेअर पार्ट खराब होतो. ते तर बात की बात आहे वेगवेगळ्या क्लायमेटचं. मूळ मुद्द्यावर येतो. ते लोक इथं येऊन रिसर्च करत नाहीये. तर जर्मनमध्ये धूळ, माती असलं काही प्रकार नाहीये. त्यांच्या इथं आहे ना, गाड्याच खराब होत नाही, मेंटेनन्सच होत नाही. खरं आहे? खरं आहे का? खरंच आहे. त्यांच्या इथं धूळ मातीच नाहीये, स्वच्छता लई आहे आणि चिटिंग करत नाही कोणी मेकॅनिक. आमच्या इथं काय होतो, आपल्या इथं चिटिंग काय होतो, कस्टमर ग्राहक काय म्हणते, उद्या सर्व्हिसिंग आहे, हे रेकॉर्ड असं आहे, माझ्या बुकमध्ये असं लिहून आलंय 15,000 किलोमीटर तर 15,000 किलोमीटर, तर आम्ही वाट बघतो 15,000 किलोमीटरचा. अरे यारा, तुम्ही काय वाट बघता यार, इंडियामध्ये एवढा धूळ माती आहे, माणसाचं नाक बंद व्हायला बसलंय तर फिल्टर कावर जाम होत नाहीये, माणूस फेल व्हायला बसले तर ते तर निर्जीव आहे, ते कोणाला सांगणार? ते कोणाला सांगत नाही, आतूनच ते तोडत राहतो आणि खराब होत राहतो. आणि इंजन लवकर एकदा खोलला की बँड वाजलं त्या गाडीची, म्हणजे परफॉर्मन्स देत नाही, नीट टेक्निशियन भेटत नाही, एक्सपिरियन्सवाला नाही, सातत्य त्याच गोष्टीवरती फोकस देऊन कामं करणारे माणसं नाहीत मार्केटमध्ये. पैशामुळं कामं करतेत, एक दोन गोष्ट कामं करते, दोन गोष्ट व्यवस्थित होत नाही, कुठंतरी नीट फिटिंग होत नाही, परफॉर्मन्स चुकतो. हे मूळ कारण कुठं आहे तुम्हाला थोडक्यात सांगतो, आता मोठा व्हिडिओ व्हायला लागलं हे. तर इंजन ऑइल आहे ना, 1-2 हजार किलोमीटर लवकर चेंज करा. का बरं? तर फिल्टरची जर्मनमध्ये जो टेक्नॉलॉजी आहे, जर्मनच्या क्लायमेटनुसार फिल्टरची साईज छोटे छोटे असते. त्यांनी इथे येऊन रिसर्च करून पटकन ग्राउंड लेवलला मोठं फिल्टर टाकावा आणि मेंटेनन्स नाही येत इंडियामध्ये, ते करत नाहीत, ते लोक रिसर्च करत नाही. कोणी डीलर लोकांना पण मी म्हणत नाहीये की सर्व लोकांना कंप्लीट करून गव्हर्नमेंट आपल्या इंडियन गव्हर्नमेंटपर्यंत पोचावा असं काही सोर्स नाही आहे आजही. तर त्यामुळं आहे ना, आम्ही आहे ना त्रस्त आहे आपल्या फॅमिलीमध्ये जर्मन गाड्या घेऊन, आपल्या पॉकेट मनी कुठंतरी खाली व्हायला लागले. हे रिसर्च करणाऱ्या गोष्टी रिसर्च करणारे कमी पडतात इंडियामध्ये, कुठंतरी हे मान्य करावं लागेल, आपल्या पॉकेट खाली व्हायला लागलं कारण हेच आहे. तर फिल्टर छोटे छोटे आहेत, लगेच भरून जातो आणि त्या फिल्टरमधून मी म्हणतो ना लवकरच ऑइल घट होतो आणि लुब्रिकेशन कमी व्हायला होतो आतमध्ये, कुठंतरी पिस्टन सिलेंडरवरती दबाव येतो आणि काही भागामध्ये घर्षण जास्त वाढतो. वाढल्यामुळं आहे ना इंजनची कार्यक्षमता मायलेजवरती इफेक्ट पडतो इमिडिएट, जर्मन गाड्याच तर इमिडिएट. कारण काय, जो पुरेसं हवा घ्यावं त्या फिल्टरनं <clears throat> त्याला हवा भेटत नाहीये, हवा भेटत नाही तर परफॉर्मन्स भेटत नाहीये, that's it. तर कुठंतरी कुठंतरी हे गोष्ट इमिडिएट काय असते, एसी का बरं होत नाही बाबा कुलिंग जास्त, तर एसीमध्ये एक पुढे एक फिल्टर लावलेले आहेत, फुल जाम होतो आणि भलं मोठं नॉईज चालू होतंय काही दिवसांनी, 4-5 महिन्यांना. सर्व्हिसिंग रेकॉर्ड आहे, मला तरी बुकमध्ये लिहिलेलं आहे 1 वर्ष 15,000 किलोमीटर. तर सर्व्हिसिंग करून गाडीचं नॉईज वाढायला लागला 2च महिन्यात, 3च महिन्यात. का? आपल्या इथं पोल्युशन जास्त आहे, धूळ माती जास्त आहे. एसी फिल्टर काढलं ना अक्षरशः त्याला बघूशी नाही वाटत आपल्याला, तेवढं भरलेला असतो. ते भरलं की ब्लोअर वाजायला चालू होत आहे, तर साऊंड वाजतो डॅशबोर्डमध्ये, हॅमिंग साऊंड वाढतो. इंजनमध्ये ऑइल घट झाला, फिल्टर जाम झालं, त्याचं नॉईज वाढतो. डिझेल फिल्टर आपल्या इथं इंडियामध्ये डिझेल किती टाकतो आपण? 500 रुपयाचं दिलं तर खरं तर ते काय कटकट कट करतंय आणि 500चं दाखवतंय, पण 500चं येतच नातंय नसतंय का काय कोणास ठाऊक. हे कुठंतरी रिसर्च करून त्याच्यावरती तडपाळणी करणारा कोण माणूस नाही आपल्याजवळ. कोण किती मायलेज देते, कोण किती डिझेल टाकतंय, डिझेल चांगलं भेटतंय का काय हेच आपल्याला माहिती नाही. डिझेल फिल्टर जाम होतो. डिझेल फिल्टर ज्यावेळेस जर्मन गाड्याचा जाम झाला की त्या डिझेल भेटत नाहीये. डिझेल कमी भेटायला लागलं पिस्टनवरती, तो गरम व्हायला चालू होतो. गरम चालू झाला की तो पाईपलाईन आहे, कुलंट आहे, कुठंतरी ते लाईन आहे ना, कुठंतरी ते लाईन आहे ना, फास्ट फिरतो या कमी फिरतो, इंजन हिट होतो. इंजन हिट झाल्यामुळं जपानीज गाड्यासारखं 10-10 लाख किलोमीटर फिरत नाहीत इंजन, 5-5 लाख फिरत नाहीत. हे हल्ली 2 ते 3 लाख 4 लाख फिरले की हेड सडून जातो. गाडी गरम झाल्याने कुलंटचा वापर जास्त होतो आणि आपल्या इंडियामध्ये मेंटेनन्स येतो, खर्च येतो, म्हणून त्यांनी एक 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 गोष्ट तेवढंच ऑइल चेंज करतात, भलं भलं फिल्टर चेंज करतात आणि कुलंट पाण्यासारखं कुलंट टाकतात. खरं तर जर्मन गाड्यांना ऑइल बेस कुलंट असतो, एक लिक्विड वेगळा असतो त्याचा. त्या कुलंट दर वर्षाला जर करतात तुम्ही जर चेंज केलं ना दर 6 महिन्यांनी वर्षभराने, तर ते कुलंट असं आहे की इंजनला सोन्यासारखं ठेवतो, सोन्याने पिवळं ठेवतो आतमध्ये. माझं तर म्हणणं असं आहे की ते लिक्विडच वेगळं आहे आणि ते कुलंट जबरदस्त आहे आणि कुठेही धूळ मातीत चालवा ती खराबच होणार नाही. का तर तुम्ही लवकरात लवकर ते कुलंट चेंज करा. कुलंट चेंज केल्याने काय होईल तर त्याचं टेम्परेचर कमी होईल इंजनचं, मग ते बाष्पीभवन बनणार नाही आहे पाईपलाईनमध्ये. इजार वाल, टर्बो, इंटरकूलर ह्या गोष्टी आहेत मेकॅनिकली, तुम्हाला सांगितल्यावर कळतं का नाही कोणास तो, पण त्याच्यात बाष्पीभवन तयार होऊन त्याच्यात ऑइल निर्माण तयार होतो आणि आलेल्या बाहेरून माती आणि ऑइल बाष्पीभवन हे घट्ट होतो. घट्ट झालं की इजार वाल चॉकअप होतो, टर्बो खराब होतो आणि लवकरच 3-4 लाख किलोमीटरमध्ये इंजन डाऊन करतो. एकदा डाऊन झालं की इथं अंग्रेज लोक येऊन काय हात कपडे घालून तर इथं कुठं काम केलेलं आजपर्यंत बघितलं नाहीये. जे काय थोडं बहुत डीलरशिपमध्ये जे ज्ञान भेटते, गोष्ट होतेत, खोलतेत आणि ते प्रॉपर फिटिंग होत नाही, पहिल्यासारखं परफॉर्मन्स भेटत नाही, कुठंतरी नावं ठेवायला चालू करतो आपण. जर्मन गाड्या खराब आहेत, जर्मन गाड्या खराब आहेत, ते बार बार खराब होते. का बरं खराब होते? फिटिंगच व्यवस्थित नाही, परफॉर्मन्स येत नाही, बाकीच्या पार्टवर लोड येते, धडाधड पार्ट उडतेत. ह्याला मला एवढंच म्हणायचं आहे की जे 10-20 वर्षापासून ट्रेंड टेक्निशियन आहे, त्याला जे आवड आहे, त्यांनी जो बेस्ट देऊन ते पैसे कमावलेले आहे, ते बेस्ट देऊन पैसे कमवत आहे, तो आनंदी आहे, तोच माणूस या गाड्यांचा चांगला काम करू शकतो माझ्या म्हणण्यानुसार, माझ्या ह्याच्या तर निष्कर्षामध्ये. तर थोडक्यात सांगायचं काय, जिथं ज्याला आनंदीदायक काम करतो आणि बेस्ट देतो आणि चांगलं देतो त्याला भरपूर टाईम द्या आणि चांगल्या कामं करून घ्या, खराब होत नाही. पार्टही भरपूर आहेत मार्केटमध्ये, इम्पोर्ट एक्सपोर्ट करणारे आपले चालक लोक आहेत. आज वर्ल्डच्या दुनियामध्ये बघितलं तर जिथं जाईल तिथं इंडिया मेन, इंडियन माणूस मेन माणूस आहे आता सध्याला. मटेरियल देणारा आणि घेणारा आणि येऊन देणारा, पैसे कमावणारा मार्केटमध्ये कमी नाही आहे. मटेरियल काय भेटत नाही असं काही नाही आहे. फक्त ग्राउंड लेवलला रिसर्च करून त्याला काहीतरी चेंजेस, थोडंफार चेंजेस करून डेव्हलप करून कामं करणारे लोक कमी आहेत. कुठंतरी हे बाय डिफॉल्ट हे गोष्टी खराब होते आणि आम्ही म्हणतो की जर्मन गाड्या खूप खराब आहेत, खूप खूप काही गोष्टी ह्याला मेंटेनन्स आहे म्हणत आम्ही नाराज होतो. मित्रांनो, नाराज व्हायचं नाही. माझा एक मित्र आहे, माझ्यामुळं आज तो एक सुरुवातीला एक स्कोडा वापरत होता, स्कोडा वापरत होते ते, आणि त्यानंतर त्यांनी ऑडी घेतले, त्यानंतर BMW घेतले, त्यानंतर रेंज रोव्हर घेतले. ह्या सगळ्या शौक पुरा करण्यासाठी त्यांनी सेकंड हँड गाड्या घेतल्या मित्रांनो. त्यांनी पुरे शौक ते पुरा शौक पूर्ण करून घेतलं त्यांनी कमी पैशामध्ये. इतकं भारी परफॉर्मन्स घेतलाय की नवीन गाडीवाला पण मला तर वाटतंय नवीन गाडी पण त्यांना परफॉर्मन्स तेवढा आनंद घेतला नाही, त्यांनी घेऊन बसलं जुन्या गाड्यामध्ये. काही चिल्लर पैशामध्ये गाडी घेऊन त्यांनी मस्त बनवून घेतलं माझ्याकडून आणि ते सगळ्या गोष्टी क्रॅक करत त्यांनी वापरून आज सगळ्या गाड्या सोडून दिलेत. ब्रँड गाड्या वापरतात आता मोठमोठे, तसं हालत आहे. तुम्ही पण वापरू शकता या गोष्टी, तुम्ही पण आयडिया घेऊ शकता माझ्याकडून. तुम्ही पण ह्या सगळ्यांच्या मनात आहे बाबा मी पण एक दिवशी BMW वापरावं, मी पण सगळ्यांना वाटतो की मी पण एकदा एकदा तरी एक 6 महिन्यांनी तरी वापरावं असं इच्छा असते. तर कुठंतरी इच्छा कंप्लीट करायचं असेल तर मला कॉन्टॅक्ट करा आणि त्या गोष्टीचं तुम्हाला वेळेवर त्या पुरेपूर त्याचा फायदा करून देईल. आणि जर्मन गाड्यांना आज ह्याच्या पुढं घाबरू नका.
बस कुठल्याही क्षेत्रात सस्पेन्शन असू दे, ऑटोमॅटिक गिअरबॉक्स असू द्या, काही असू द्या, मला आजच्या डेटला मी ह्या गाडीचं इंजन काम केलं नाही, हे काम केलं नाही असं काही नाही आहे. BMW, Audi, Mercedes, Porsche, मी म्हणतो तुम्हाला स्कोडा, ह्या सगळ्या रेंज रोवर, ह्या सगळ्या गाड्यांची मी कामं करून बसलोय, भरपूर माहिती आहे. आणि मी माझं म्हणणं एवढंच आहे की माझ्यामुळं कुठंतरी कोणाला तरी हेल्प व्हावं. हेल्प केल्याने मी हेल्प करतच हे वर्कशॉप चालू केलं. छोट्या मोठ्या ग्राहकांना त्रास होत होता. मी स्कोडाच्या डीलरशिपमध्ये असताना ग्राहक सारखं शोरूमला येऊन, डीलरशिपमध्ये येऊन जॉब कार्ड बनवून 10-10 दिवस काही गाड्या सोडत नव्हते. त्यांनी हाय हॅलोवरतीच विचारणार मला, मी हाय हॅलोवरतीच सांगणार, ते फॉल्ट तिथंच परफॉर्मन्स द्यायला चालू होणार. त्या खेड्यागावात स्कोडा घेणारा व्यक्ती सांगलीला आहे, साताराला आहे, सोलापूरला आहे, सगळीकडे होते. त्याला कुठंतरी धूळ मातीमुळे फिल्टर जाम झाल्यामुळे ना परफॉर्मन्स कमी व्हायचं. मी फोनवरच त्यांना हेल्प करायचो. महादेव यार, गाडी सर्व्हिसिंग करून घेतलं, 6 महिन्यातच मला आहे ना प्रॉब्लेम आला, गाडीचे पिकअप डाऊन झाले, पिकअप जाऊन डाऊन झाले, काय करू? ह्या छोट्या मोठ्या गोष्टी मी हेल्प करत गेलो ग्राहकांना. कंपनीत असून मी हेल्प करायचं बुद्धी ठेवलं मी की ग्राहकांना इथंपर्यंत येऊ नये बाबा. मला ते पोझिशन भेटलं, मी ग्राहकांना हेल्प केलो, त्याच्यातनं शिकलो आणि बाहेर येऊन वर्कशॉप टाकलं त्या एक्सपिरियन्सवरती. आणि त्या एक्सपिरियन्सवरती सगळं गॅरेजवाले पूर्वीच्या काळी स्कोडाला हात लावायचे म्हणून घाबरत होते, टेक्नॉलॉजी माहीत नव्हता, स्पेअर पार्ट कुठं भेटतंय माहीत नव्हता. मी सगळ्यांना हेल्प करत गेलो. आज पिंपरी चिंचवडकर सगळे वर्कशॉपवाले मला ओळखतात मार्केटमध्ये. आणि ग्राहक ह्या कोणा कस्टमराची गाडी रिपेअर केलं नाही असं काही नाही आहे. पिंपरी चिंचवडमध्ये सगळ्या ग्राहकांची गाड्या रिपेअर करून दिलो होत्या तेवढं. सगळेजण ओळखा लागलेत, माझ्याकडे भरपूर गाड्या येऊ लागलेत. कुठंतरी या व्हिडिओमधून तुम्हाला या जर्मन गाड्यांना BMW, Audi फायदा व्हावं, मेंटेनन्स कमी किमतीमध्ये व्हावं. आजच्या आधुनिक काळामध्ये काही भेटत नाही, सगळं काही भेटतंय आणि बेस्ट रेटमध्ये भेटतंय. जरूर संपर्क करा. ज्यांनी इंडियन गाड्यांची कामं करतात, मेकॅनिक म्हणा, वर्कशॉप म्हणा, त्यांना भीती वाटत असेल त्यांनी पण कॉन्टॅक्ट करा. कुठलं बिझनेस कुठं येऊन थांबलेलं आहे, का बरं थांबलेलं आहे, ते कमतरता असलं तर माझ्याकडून जे हेल्प होईल, तुम्हाला दिशा चेंज करता येईल ते करून देऊ शकतो. माझ्याकडून जे हेल्प होईल, ईश्वरचरणी प्रार्थना करतो, माझ्याकडून जे हेल्प होईल तुमच्यासाठी ते हेल्प करतो की तुम्हाला ते गोष्ट मी केलेलं दाम दुप्पट डबल व्हावं, त्या गोष्ट परफॉर्मन्स भेटावं, हे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. Thank you, धन्यवाद मित्रांनो.
मला ह्या गोष्टीला सांगा कमेंट्स करून, तुम्हाला कशावरती व्हिडिओ करून पाहिजे या कशावरती प्रॉब्लेम काय आहेत सांगा, काय नाही चांगलं नाही लागत सांगा, माझ्यामध्ये काय बदल करावं ते सांगा. मी बिलॉंग करतो सोलापूरवरनं, गेल्या 20 वर्षापासून पुण्यामध्ये राहतो. माझ्या भाषेमध्ये थोडंफार चेंजेस झालं पाहिजे, काय आहे काय नाही ते गोष्ट पण शेअर करा. तर माझ्या आई वडिलांना सारखं मी कॉन्टॅक्ट करत असतो, बोलत असतो, त्यामुळे माझ्या भाषेमध्ये थोडंफार सोलापूरची भाषा आहे माझ्यामध्ये. मला कमेंट्स करून सांगा, मी वाट बघतो कोण कोण मला ओळखतंय आणि कुठं कुठं माझे मेकॅनिक आहेत आणि कुठं कुठं माझे ग्राहक आहेत. मी सगळ्यांना ह्या व्हिडिओ माध्यमातून बघू इच्छितो. बिंदास कमेंट्स करा. काय कमी जास्त चुका झाला असेल त्या गोष्टी त्यावेळेस कमी होतं महादेवला, आता फुलफिल करून देईल तुम्हाला नक्कीच. जरूर कॉन्टॅक्ट करा. पैसे घेतलं का जास्ती घेतलं असेल मी त्यावेळेस मला कळालं नाही या मला कळाला, या इम्पोर्टरनं जास्त घेतलं का मधल्या माणसाने जास्त घेतलं, माझा हक्क बनतंय कुठल्याही कामामध्ये की माझं 10-15% कमवायचं माझा हक्क आहे. आणि माझं लेबर कुठल्याही स्पेअर पार्टवरती 25 ते 30% मी लेबर घेतो. तुम्ही स्पेअर पार्ट घेऊन या, मी तुम्हाला डीलर सांगतो, तुम्ही GST घ्या आणि कुठलंही स्पेअर पार्ट घेऊन या, त्याच्यावरती मी ओपन चॅलेंज देतो की मार्केटला जर्मन गाड्यांच्या स्पेअर पार्ट चेंज करण्यासाठी 25 ते 30% लेबर माझं असणार आहे, 25 ते 30%. तर तुम्ही एक 10,000चं मटेरियल आणलं की त्याच्यावरती 25% म्हटलं की 2500 रुपये होते या 3,000 रुपये होते, एवढं माझं लेबर चार्जेस असणार आहे. आणि कुठं स्पेअर पार्ट भेटतंय, कुठलं किती ब्रँड आज उत्पन्न आहेत मार्केटमध्ये, ते सगळं माहिती देतो तुम्हाला. आणि कमी पैशामध्ये तुम्हाला वेल परफॉर्मन्स द्यायचे माझी तयारी आहे. भरपूर जण कॉन्टॅक्ट करावं आणि भरपूरांची प्रॉब्लेम सॉल्व्ह करावं, भरपूरांनी जर्मन गाड्यांची मजा घ्यावं ही माझी इच्छा आहे. Thank you so much. मी वाट बघतो तुमच्या सगळ्यांच्या रिप्लायांचं. Thank you, thank you.